देशाच्या आर्थिक राजधानीचं भवितव्य ज्यावरती अवलंबून आहे तो मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ. कारण मुंबईतील उच्चभ्रू, मध्यमवर्गीय, सरकारी कर्मचारी यांची निवासस्थानं तसंच मोठमोठ्या कंपन्यांचा जिथून कर प्राप्त होतो असा संमिश्र भाषिक व्यावसायिक या मतदारसंघाचा भाग आहे. रिझर्व्ह बँक, मुंबई विद्यापीठ, उच्च न्यायालय, चर्चगेट, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससारखी मोठी रेल्वे स्टेशन्सही इथंच आहेत. महाराष्ट्राचा राज्यरथ हाकणारं विधिमंडळ, मंत्रालय, मुंबईची महानगरपालिका देखील याच मतदारसंघात आहे. त्यामुळं इथल्या मतदारसंघात नेहमीच वेगळी गणितं मांडली जातात. 2024ची लोकसभाही अशीच हटके झाली. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत इथं पार पडली. त्यात शिंदे गटासमोर होते शिवसेनेचे दिग्गज नेते, त्यांनी बंडात साथ दिली नाही असे अरविंद सावंत, तर शिंदेंनी त्यांच्यासमोर पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवत असलेल्या यशवंत जाधव यांच्या पत्नी यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली. चुरस रंगली खरी, पण ती झुकली अरविंद सावंत यांच्या बाजूनं. कारण आधीच यशवंत जाधव आणि यामिनी जाधव वादाच्या भोवऱ्यात होते, त्याचाही फटका त्यांना बसला. त्यामुळं मुंबईच्या अर्थव्यवस्थेचा पाया असणारा मतदारसंघ मिळवण्यात महायुतीला अपयश आलं, तर उद्धव ठाकरेंची मुंबईवरील पकड पुन्हा एकदा अधोरेखित झाली. त्यामुळं हा पराभव स्वीकारून महायुतीनं आता इथल्या विधानसभांची गणितं जुळवायला सुरुवात केली आहे. कारण स्थानिक पातळीवर हा मतदारसंघ काबीज करणं दोन्ही आघाड्यांसाठी गरजेचं आहे. त्यामुळंच विधानसभेपूर्वी इथं कुणाचं पारडं जड आहे हे अभ्यासणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे मुंबई दक्षिण विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याच काय महाराष्ट्र. तर मंडळी, आता या मतदारसंघाचा भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर या मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा या मतदारसंघांचा समावेश होतो. या 6ही विधानसभा मतदारसंघातील 2019ची परिस्थिती लक्षात घेतली तर आगामी विधानसभा कशी होणार, काय बदल होणार याचा अंदाज सहज बांधता येतो. यानुसार वरळी विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे आदित्य ठाकरे यांनी 89,248 मतं मिळवून ठाकरे घराण्याच्या इतिहासातील पहिला विजय साकारला. किंबहुना त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने यांना केवळ 21,821 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. म्हणजेच काय, तर आदित्य ठाकरे यांनी 67,427 मतांची विजयी आघाडी घेत एक हाती विजय मिळवला. बाळासाहेब ठाकरे हे कधीच निवडणुकीच्या रिंगणात उतरले नाहीत. उद्धव ठाकरे किंवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही स्वतः कधी निवडणूक लढवली नाही. त्यामुळं आदित्य ठाकरे यांच्या रूपानं ठाकरे कुटुंबातील पहिलीच व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात उतरली. दुसरीकडं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं देखील वरळीतून उमेदवार दिला नाही. पुतणे आदित्य ठाकरेंसाठी काका राज ठाकरे यांनी एक पाऊल मागं येण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून आलं.
मात्र यावेळी आदित्य ठाकरे यांच्यासाठी ही लढाई सोपी नसणार आहे, कारण त्याच काकांनी वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या विरोधात तुल्यबळ स्पर्धक दिला आहे. माहीममधून निवडणूक लढवत असलेले संदीप देशपांडे यावेळी वरळीमधून विधानसभा लढवणार असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलं. त्यामुळं आदित्य ठाकरेंसमोर आता मोठं आव्हान असणार आहे. त्यात महायुतीनं जर मनसेला पाठिंबा दिला तर ही लढाई अतिशय अटीतटीची होईल. शिवाय अरविंद सावंत हे खासदार झाले असले तरी त्यांच्या विजयात वरळीचा वाटा नसल्याचं निकालातून समोर आलं आहे. म्हणूनच या मतदारसंघावर आता सगळ्यांच्याच नजरा वळल्या आहेत. यानंतर 2019च्या विधानसभेत शिवडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकला आणि शिवसेनेचे उमेदवार अजय चौधरी 39,337 एवढ्या प्रचंड मताधिक्यानं विजयी होत त्यांनी मनसेचे उमेदवार संतोष नलावडे यांचा दारुण पराभव केला. परिणामी विजय चौधरी यांना 77,687 एवढी विजयी मतं मिळाली, तर मनसेच्या संतोष नलावडे यांना 39,350 एवढ्या किरकोळ मतांवर समाधान मानावं लागलं. शिंदेच्या बंडाला साथ न देत अजय चौधरी ठाकरेंकडे राहिले आणि त्यानंतर शिंदेच्या जागी गटनेतेपदाची धुरा अजय चौधरींवर सोपवण्यात आली. त्यांनी मनसेचे दिग्गज नेते बाळा नांदगावकर यांचा 2014 साली पराभव केला होता. त्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली नसल्यामुळं अजय चौधरी यांच्यासाठी 2019चा विजय सोपा झाला. आता ते हॅट्रिक साधण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्यासमोर कुणाचं आव्हान असणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर भायखळा विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या यामिनी जाधव 51,180 मतं मिळवून विजयी झाल्या. किंबहुना वारिस पठाण यांना 31,157 मतांवर पराभव स्वीकारावा लागला. मात्र 5 वर्षांपूर्वी भायखळ्यात MIMच्या वारिस पठाण यांचा 20,023 मतांनी पराभव करून विधानसभेत धडक देणाऱ्या शिवसेनेच्या यामिनी जाधव यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय महागात पडू शकतो. कारण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या जाधव यांना भायखळ्यातूनच पिछाडी मिळाली होती. त्यामुळं आता यामिनी जाधव यांना शिंदे गट पुन्हा उमेदवारी देणार का याबद्दल शंका उपस्थित होत आहे. एकीकडे ठाकरे गटासह काँग्रेसनेही या मतदारसंघासाठी चाचपणी सुरू केली आहे, तर दुसरीकडे अरविंद सावंत यांना भायखळ्यातून मिळालेल्या मताधिक्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. तर येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात दाखल झालेले 2 आणि मूळचे शिवसैनिक अशा तिघांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी चुरस लागल्याची जोरदार चर्चा सध्या या परिसरात सुरू आहे. काँग्रेस पक्षालाही आपला जुना मतदारसंघ पुन्हा मिळवण्याचे वेध लागले असून तेथेही उमेदवारांची चाचपणी करण्यात येत असल्याचं समजतंय. त्यामुळे इथं कुणाचा नंबर लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यात हा मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे, म्हणूनच MIMचा उमेदवारही असणार हे महत्त्वाचं. यानंतर मलबार हिल विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे मंगल प्रभात लोढा हे 93,538 एवढी मतं मिळवून विजयी झाले. विद्यमान भाजप आमदार मंगल प्रभात लोढा हे मलबार हिल जागेसाठी काँग्रेसच्या हिरा नावजी देवासी यांचा 71,872 मतांनी पराभव करून पुन्हा निवडून आले. किंबहुना काँग्रेसचे हिरा नावजी देवासी यांना 21,666 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. प्रभात हे 1999 पासून या मतदारसंघावर राज्य करत आहेत. त्यांची विजयी आघाडी रोखणं आतापर्यंत कुणालाच शक्य झालेलं नाही. पण या लोकसभेत दिग्गजांनाही धक्के बसले. त्यामुळे येत्या विधानसभेत भाजपचा हा गड रोखण्यासाठी महाविकास आघाडी कोणता डाव टाकेल काही सांगता येत नाही. परंतु या मतदारसंघात यामिनी जाधव यांना सर्वाधिक म्हणजे तब्बल 68 हजारांची लीड मंगलप्रभात लोढा यांनी मिळवून दिली. या लीडमुळं यामिनी जाधव यांचे पराभवाचे अंतर कमी करण्यास मदत केली. त्यामुळं मंगलप्रभात लोढा यांची ताकद पुन्हा इथं अधोरेखित होते. म्हणूनच महाविकास आघाडीला इथं मोठा संघर्ष करावा लागू शकतो. यानंतर मुंबादेवी विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अमीन पटेल 58,952 एवढी मतं मिळवून तिसऱ्यांदा विजयी झाले. त्यांनी शिवसेनेचे पांडुरंग सकपाळ यांना 23,655 मतांनी पराभूत केलं. परिणामी दिवंगत पांडुरंग सकपाळ यांना 35,297 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. मुंबादेवी मतदारसंघातून ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांना अपेक्षित आघाडी मिळाली. त्यामुळं अमीन पटेल जोरकसपणे या मतदारसंघावर दावा कायम ठेवणार एवढंच मात्र नक्की. तर उद्धव ठाकरे देखील हा मतदारसंघ मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहतील. महायुतीत मात्र या जागेसाठी पेच निर्माण होऊ शकतो, कारण आधी हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला होता, तर मागच्या दोन निवडणुकीपासून इथं शिवसेना निवडणूक लढवत आली आहे. त्यामुळे येत्या काळात इथल्या लढती कशा होणार हे समोर येईलच. त्यानंतर या सिरीजमधला सगळ्यात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आणि या विभागातील शेवटचा विधानसभा मतदारसंघ असणाऱ्या कुलाबा विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे ॲडव्होकेट राहुल नार्वेकर 57,420 मतं मिळवून विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे अशोक उर्फ भाई जगताप यांचा पराभव करत 16,195 मतांची विजयी आघाडी घेतली. परिणामी काँग्रेसचे अशोक उर्फ भाई जगताप यांना 41,225 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. सध्या राहुल नार्वेकर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष असून आज ते महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष ठरले आहेत. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेच्या याचिकेवर निर्णय घेण्याचे सर्व अधिकार सर्वोच्च न्यायालयाने त्यांना दिले आहेत. त्यामुळं राहुल नार्वेकर सतत चर्चेत असतात. आता त्यांच्या निर्णयांचा फटका त्यांना आगामी विधानसभेत बसणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या मतदारसंघाची मांडणी बघितली तर मलबार हिल मतदारसंघातून भाजपचे मंगलप्रभात लोढा विजयी झाले. तसंच कुलाबा मतदारसंघातून भाजपचेच राहुल नार्वेकर हे आहेत, ते विधानसभेचे अध्यक्षही आहेत. तर भायखळा मतदारसंघात शिवसेनेच्या यामिनी जाधव याच आमदार आहेत. आता त्या शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. मुंबादेवी इथून काँग्रेसचे अमीन पटेल विधानसभेत आमदार म्हणून गेलेले आहेत. शिवडी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अजय चौधरी आमदार आहेत. तसंच स्वतः आदित्य ठाकरे यांचा वरळी हा विधानसभा मतदारसंघ याच मतदारसंघात येतो. आदित्य ठाकरेंसोबत अजय चौधरी देखील ठाकरे गटात आहेत. त्यामुळे विधानसभा मतदारसंघाची ताकद समसमान आहे. परिणामी आगामी निवडणुकीत हे मतदारसंघ एका बाजूला झुकणार की समानतेची ही परंपरा कायम राहणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. आपण याची अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी मुंबई दक्षिणमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.